The news line, अचूक वेधक.
नमस्कार, मी विद्या सतीश मोरे. मी प्रभाग क्रमांक सातमधून अ, अपक्ष ब मध्ये अ, आपला अर्ज दाखल केलेला आहे आणि याआधी माझी कामे जे मी केलेली आहेत ते मी अ, आत्ता सद्यस्थितीत मी कॅबिनेट ऑफिसर लायन्स क्लब आहे आणि त्या अनु अश अनुषंगाने मी सोशल वर्क जे आहे ते माझं चालूच आहे आणि ॲज अ प्रिन्सिपल म्हणून, ॲज अ मुख्याध्यापक म्हणून मी काम केलेलं आहे. जवळपास पंचवीस वर्ष मी हे कार्य करत आहे आणि बरेच मुलं माझ्या हाताखाली घडलेली आहेत आणि मला हे अ, अभिमान आहे की माझ्या थ्रू एक चांगली अ, युवा पिढी घडत गेलेली आहे आणि चांगल्या चांगल्या पोस्टवर आता ते कार्यरत पण आहेत. आणि त्याचबरोबर मी अ, लायन्स क्लबचे माजी अध्यक्षा पण राहून गेलेली आहे आणि त्याचबरोबर पत्रकारितामध्ये पण माझं अग्रेसर मी असतेच आणि मी अ, सर्व घटकां घटकांबरोबर अ, काम करत आहे. ते सिनियर सिटीजन असो, त्यांच्या स बरेच ग्रुप माझे सिनियर सिटीजनचे पण आहेत, त्यामध्ये पण मी बरेच अ, उपक्रम राबवलेले आहेत. आणि पक्षात आता निवडणुकीसाठी पुरते मी उभं राहिले ह्याचा अर्थ असा नाही की आत्ता माझी कामं सुरुवात झाली. हे मी बारा महिने माझी कामं माझी चालूच आहेत. प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक गटात, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये, महिलांमध्ये, सिनियर सिटीजन्स असो, कुणाचे कुठलेही प्रॉब्लेम्स असो, ते मी सॉल्व्ह केलेले आहेत. मग ह्यावेळेस मी ह्या क्षेत्रात अजून मला बळ मिळावं म्हणून मी अ, ह्या अपक्ष म्हणून आत्ता माझा अर्ज मी टाकलेला आहे. तर अ, स- सर्वांना एवढीच माझं हे राहील की तुम्ही नवीन चेहरा म्हणून एक मला संधी द्यावी, एवढंच अ, अपेक्षा आहे सगळ्यांकडून. एवढं सांगते आणि थांबते.
The news line, अचूक वेधक.